हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजच्या छोट्या बाहीवरती खूप सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. सो तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल ही डिझाईन कशी तयार करायची ते. तर या बाहीच्या कटिंगपासून शिलाईपर्यंत सविस्तर डिझाईन ही कशी तयार करायची हे सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल ही डिझाईन कशी तयार करायची ते. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बाहीची कटिंग करण्यासाठी हे कापड अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि बंद साईडने बाहीची लांबी टाकायची आहे. तर हे कापड अशा पद्धतीने फोल्ड केल्यावरती बाहीची लांबी टाकायची आहे बंद साईडने. तर बाहीची लांबी आहे तीन इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे चार. ओके, तर चार इंचाला मार्किंग करायचे आहे. तर ही बाही बत्तीस साईजची आहे, तर मार्किंग केलेली आहे, तिथं आपल्याला बत्तीसचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आठ. तर अशा पद्धतीने आठ इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे तिथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली एक इंचाला मार्किंग करायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे. तर त्यावरती आखून घ्यायचं आहे. ओके, तर आकार देण्यासाठी अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि याचे निम्म घ्यायचं आहे. हा टेप अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. तर आपल्या डोळ्यांचा आकार असतो अशा पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे, एकदम हलक्या हाताने. ओके, अशा पद्धतीने. तर अगोदर बाहेरचा हा आकार कट करून घ्यायचा आहे. ओके, तर बाहेरचा आकार कट करून झाल्यावरती आतल्या साईडचा देखील आकार घेऊन कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने कटिंग करून झालेली आहे. ओके, ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे आणि त्यावरती हे अस्तर कट केलेलं ठेवायचे आहे बाही आणि त्यानुसार आपल्याला हे अस्तर कट करून घ्यायचं आहे. जे ब्लाऊजचं पीस आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथे ब्लाऊजचं पीस कट करून घेतलेला आहे. ओके, तर डिझाईन तयार करण्यासाठी ही बाही बरोबर मधोमध फोल्ड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि बंद साईडने एक इंचाला मार्किंग करायचे आहे, खालच्या साईडने आणि वरच्या साईडने अशा पद्धतीने. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. ओके, तर खालच्या साईडने अर्धा इंच मार्किंग करायचे आहे आणि वरच्या साईडने देखील अर्धा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर हलक्या हाताने अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, लंबुळका अशा पद्धतीने आणि खालच्या साईडने देखील अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे. म्हणजेच हा आकार अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. याला बघू शकता हा आकार आपला अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर हा आकार आपला अशा पद्धतीने तयार झालेला आहे. ओके, तयार करण्यासाठी ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे. दोन्ही साईडला दोन बाजू ठेवून घ्यायचे आहेत. जो सरळ भाग आहे तो वरच्या साईडने करायचा आहे ब्लाऊज पीसचा आणि हे अस्तर अशा पद्धतीने दोन्ही साईड दोन्ही साईडला ठेवून घ्यायचे आहे. तर एक भाग शिलाई करण्यासाठी घेऊयात आणि एक भाग ठेवून देऊयात. तर अशा पद्धतीने हे अस्तर ठेवायचं आहे आणि याच्या साईडच्या कडेने अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कटिंग करून झालेली आहे. तर साईडच्या कडेने जसा आकार दिलेला आहे तसा त्या पद्धतीने अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करायचं आहे आणि हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर हे कापड उलटं करून झाल्यावरती याचे जे कोणे आहेत ते स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने बाहेर काढायचे आहेत आणि यावरती दाबटीप टाकून घ्यायचे आहे. तर शिलाई करताना खालच्या साईडचं अस्तर वरच्या साईडला दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि एकसारखी शिलाई करून घ्यायची आहे. आणि हे शिलाई करून झाल्यावरती वरच्या साईडने देखील शिलाई करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्रा जे राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर ही बाहीची डिझाईन कशी तयार करायची हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय सावकाशपणे सांगत आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल ही डिझाईन कशी तयार करायची ते. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड होतं ते कट करून घ्यायचं आहे. तर या बाहीवरती लावण्यासाठी तुम्ही बघू शकता लेस घेतलेली आहे. तर ही लेस अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि आकारानुसार त्यावरती लेस लावून घ्यायची आहे. तर एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर सध्या खूपच ट्रेंड चाललेला आहे आणि वटपौर्णिमा देखील जवळ आलेली आहे. सो तुम्हाला जर काही सुचत नसेल छोट्या बाहीवरती कोणती डिझाईन तयार करावी तर तुम्ही ही डिझाईन नक्कीच तयार करा. खूप सुंदर याचा लुक येतो, घातल्यावरती तो खूपच छान वाटते. तर शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करायची आहे. तर या बाहीला लावण्यासाठी ते मी बटन तयार करत आहे. तर जे आपण रेग्युलर ब्लाऊजला बटन लावतो ते बटन घेतलेलं आहे, ब्लाऊजचं पीस घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्यामध्ये गुंडाळून सुई धाग्याने पॅक करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्रा जे राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घेतलेलं आहे. तर हे बटन अशा पद्धतीने या बाहीवरती ठेवायचं आहे आणि जोडून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर रेडीमेड बटन हवं असेल तर तुम्ही ते देखील लावू शकता. तर अशा पद्धतीने सुई धाग्याने दोन तीन वेळा चांगलं पॅक करायचं आहे आणि पाठीमागच्या साईडने गाठ मारायची आहे आणि हे धागा कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता बटन लावून झाल्यावरती किती सुंदर असं लुक येतोय.
तर लटकन तयार करण्यासाठी इथं बघू शकता मी चौकोनी कपडा घेतलेला आहे. तर तुम्हाला लटकन हवे असेल तर लावा, नाही तर अशा पद्धतीने ठेवले तरी चालेल. खूप सुंदर असं लुक आलेला आहे. तर इथं बघू शकता लटकन बनवण्यासाठी इथं मी दोन बाय दोन इंचाचा कपडा घेतलेला आहे. तो अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे आणि परत एकदा फोल्ड करून त्यावरती डबल शिलाई करून घेतलेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने हे उलटं करून घ्यायचं आहे. तर सेम याच पद्धतीने मी दुसरं देखील लटकन तयार केलेलं आहे. तर सुईमध्ये चार पदरी धागा ओवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने या कोनातून सुई बाहेर काढायची आहे आणि यामध्ये गोल्डन कलरचे जे मणी आहेत ते ओवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर इथे मी आठ मणी ओवून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही मणी ओवून घेऊ शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने मणी ओवून झाल्यावरती हे लटकन आपल्याला बटन लावलेलं आहे तिथं जोडून घ्यायचं आहे आणि सेम याच पद्धतीने दुसरं देखील लटकन आपल्याला तयार करायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एक सुद्धा लावू शकता, खूप सुंदर याचा लुक येतो. पण मी इथं अजून एक लावून घेणार आहे. तर दोन तीन वेळा सुई धाग्याने अशा पद्धतीने पॅक करायचं आहे आणि पाठीमागच्या साईडला एक गाठ मारायची आहे आणि राहिलेला जो धागा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर सेम याच पद्धतीने दुसरंही लटकन तयार करायचं आहे आणि त्याला जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या आजची ही बाहीची डिझाईन तयार झालेली आहे. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आपली आजची ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजून जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती असे छान छान व्हिडिओज येत असतात. सो ही बाही कशी कटिंग करायची, शिलाई कशी करायची, डिझाईन कशी तयार करायची आजच्या या व्हिडिओमध्ये मी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, अगदी सविस्तरपणे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आजची ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा आणि अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील हे देखील कमेंट करून सांगा, तसे व्हिडिओ मी नक्की बनवेल. तर तयार झाल्यावरती लुक बघू शकता बाहीचं किती सुंदर असं तयार झालेलं आहे. तर तुम्ही देखील तुमच्या ब्लाऊजवरती किंवा कस्टमरच्या ब्लाऊजवरती ही डिझाईन नक्कीच तयार करून बघा, खूप सुंदर लुक येतो, घातल्यावरती तर खूपच छान वाटते. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजची ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला भेटूया तशाच छानशी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.